ज्वारीचं आहे का नाही? म्हणजे कुठवर आला सांगा. लवकर पाणी पोचतं.
पाणी न्यायचंय.
मम्मीचा फोन येतोय सकाळपासून, पाणी घेऊन ये रानात लवकर म्हणून.
ओके.
आ.
पाणी बी न्यायचंय, जायचं जेवण काढायचं जायचं.
बोला.
ज्वारी काढायला इथं 11:30 वाजल्या. आता उन्हात ज्वारी काढायला जायचं होतं.
वाकड घेऊन जायचं.
वाकड घेऊन जायचं.
वाकड घेऊन कशाला?
लिंबाखाली झोपायचं.
होय.
त्यांना नेऊन पाणी द्यायचं आणि झोपायचं आहे ना.
हा. केळीच्या बागात जायचं तिथं करायचं. वरती केळीच आहे की.
साईडला आहे. लय लांब आहे रान. मी गेलती एकदा रानात.
पहिल्यांदा लांब वाटतं.
व्हिडिओ चालू केलाय मी, बोला.
तर आता जेवण वगैरे झालं आणि आता हे निघायत ज्वारी काढायला. तर काल रात्री आलत.
ज्वारी काढाय कुठं जायचं?
घरी न कुठं?
रानात असतं.
मग तीच की रानातच की. आधी घरी जाणार, मग तिथनं मम्मी न बाकीच्या बाया गेल्या तर आधीच ज्वारी काढायला. आता मागणं जाणार आहे तर पाणी घेऊन.
तुझं नाव सांगणार उशीर केलं.
मी काहीतरी केलंय का?
संध्याकाळी कोण आहे का नाही?
होय व. काय झालं? हा.
हस हस आवरा नाही.
काय नाही. आता मम्मीला पण जायचंय खुरपायला. काय ग?
जायचं हरभरा खुरपायचा आहे ना?
हरभरा. हरभरा खुरपायचा आहे का?
हरभऱ्यातलं गवत असेल असं.
बघ बरं.
कुठं हरभरा राहणार?
तिकडं लय खाली या. ती भोकरीत जाळी दिसते का तिकडे?
नाही दिसत. कॅमेरा दिसत नाही.
तर आता जेवण वगैरे झाली आणि आता मम्मी पण जाणार हरभरा खुरपायला आणि आता हे पण जाणार ज्वारी काढायला गावाकडं.
किती वेळा सांगती?
तर आणि पप्पा आपलं बसतात बघा तिथं. पप्पाचं दोन शब्द घे.
तूच नीट बोल नाही, पप्पाचं काय घेते?
माझं काय तुझं.
नीट माहिती सांग.
घे की.
सागर काल आलेला, रात्री उशीर झाला त्याच्यामुळे इथंच थांबला. सकाळी उठला, उरकले, आता सगळं झालंय, आता निघालाय जोरवाडीला रानात. तर थोडीशी आपली ज्वारी आहे. किती एकर आहे?
नाही.
2 एकर. सगळी ज्वारीच आहे का? तर आता रानातली ज्वारी काढायला आले तर काढायची. याच्या अगोदर कधी ज्वारी काढलेली नाही सागरने, पहिल्यांदा ज्वारी काढायची. तर त्याने जेवण वगैरे केलं या.
ज्वारी कधी काढतात ग मम्मी?
ती आता म्हणतो या आता मला झोप लागली, त्याच्यामुळे जाणार तिथं पाणी देणार सगळ्यांना प्यायला आणि निवांत पडी मारणार.
ऐक की, ज्वारी कधी काढतात?
हां.
सकाळ किंवा संध्याकाळ.
हा, सकाळ संध्याकाळ. उन्हाचं कोण काढतं आता? उन्हाचा कार झालाय किती.
उन्हाचं मी काढतो.
हा, उन्हाचं तू काढतोय.
उन्हाचं काढतात. मग सकाळी किती 8:30 वाजता उठलं, निवांत आंघोळ केली,
याच्या आधी कधी काढली? हा, मी उठवलं म्हणलं तिकडं ज्वारी वाट बघती या.
स्वयंपाक बसलं, किचन मध्ये बसलं, मग जेवण केलं. आता इथं बसलं, आता जाऊन ज्वारी काढायच्या. तर
हा,
जेवण पहिल्यांदाच काढतोय.
किती उल्हासाने निघाल्या तर ज्वारी काढायला.
उल्हासच नाही ज्वारी काढायला. अगं उगा आपलं चाललं म्हणायला जायचं या. लगेच मम्मीला म्हणायचं मा काढायच्या आधीच.
10 वेळा 10 वेळा त्या हाताला बघतात,
म्हणजे परत लाल पडत दुसऱ्या.
लहान पडतात, ग्लव्स घालायचे.
होय, नाही नाही, आता तिथं गेलं इकडून तिकडून दोन चार चिपाड काढायची की मम्मीला मामाचा फोन आला, अगं मम्मी जायचंय काम या, निघालाच इकडं.
होय, असं काय बी नाही.
<laughs> हाय का नाही? असं होणार आहे बघ तू.
नाही काढणार की, है ना?
नाही नाही काढत.
मम्मीला मदत करू लागणार ना.
हा
नाही काढायचं, काय झालं, काढून की.
हा, मग मी तीच सांगितलंय, मम्मीला मदत करू लागायची, ज्वारी काढू लागायची.
एकदा उरकलं, एक दोन दिवसात घ्यायचं उरकून. उरकून घेतलं की परत इकडे जायला बरं.
काय ज्वारी पाण्याखालची नाही, त्याच्यामुळे हलकी जाणार, नुसतं गोळा करायची.
आपण पाण्याखाली कसं जेवाऱ्या काढल्या.
लय अवघड नसते पाण्याखालच्या ज्वारी. आजीला विचार, आजी यायची बघ काढू लागायला.
मागच्या वेळेस
नाल्याच्या रानात तिथं आहे ना गहू केलेला, त्या नाल्याच्या रानात अशी ज्वारी जड जायची ना, एका चिपाडाला असं चार पिळं घ्यावं लागायचं, येडं घालावं लागायचं त्या चिपाडाला धरून, तेव्हा ती चिपाड उपटायचं.
मागच्या वर्षी कशी काढली काय माहिती मग.
हा,
मागच्या वेळेस बी केली कशी काढली ती तेव्हा पाणी दिलं.
मागच्या वेळेस पण केलती. हा, आता ह्या वर्षी आपल्या इथं नाही ज्वारी बरं का, नाही तर ज्वारी उपटून हे हात येतं ना, हातांना अशा चिरण्या पडतात, कापत.
पहिल्यांदा दिलं तर पाणी खोरं हाणून घेतलं होतं पाणी.
हा, दाऱ्यावर मातीवर खोरं हाणायचं, ते नडगी फोडून घेतली होती दारे द्यायला गेलेला. नाही पण रानातली पण सगळी कामं यायला पाहिजे, शिकून घ्यायची सगळी कामं.
परत आली.
मला येत होतं, माझ्याकडे नको बघू.
ताय धरते त्याला दारी मोड म्हणलं ना, ती दार मोडते.
हा, त्या दिवशी मला लावलं होतं की तिथं जरा.
आणि मी माती वाहून का जायना, पण ती जाती मोडायला. सगळं नका का बुजना, जाते मोडायला.
त्या दिवशी काहीतरी होतं बघ घरी आपल्या, पप्पा आलं तर जेवा, तेव्हा मी गेलतो दाराला.
हा होय, लहानपणी ताय आपण ज्वारी काढायचो तेव्हा एवढीशीच होती, दोन कुत्र्याची पिल्ल होती बॉडी गार्ड म्हणून तिच्या माग बर का, एवढीशीच होती बारकुशी.
शूटिंग होतं त्याला.
आय हो, इथून आहे ना एकटी यायची, हरभरा केलाय का नाही त्या रानात एकदम खाली मसुबाकड, तिकडे एकटीच यायची, इथून तिकडे यायची, डुबुक डुबुक ज्वारीतनं पडायची उठायची. ती दोन कुत्र्याची पिल्ल ती पडली की तिच्या तोंडापाशी तिथंच थांबायची,
ती बरी होती ना मोठी
परत उठायची, परत चालायची. पण आमच्या पतूर यायची इतक्या लांब एकटीच यायची.
तिकडं.
हा यायची.
नाही, दोन बॉडीगार्ड होते की मला एकटी कशी.
हा, बॉडीगार्ड असायचं तिच्या बरोबर. तिच्या एवढीच कुत्र्याची पिल्लं पण बारकुशी होती.
लय लहानपणी हो की नाही ना हे बांध आहे ना इथं ना ताल होते अशी जरा उंच होती.
मोठ्या चांगलं सवय तेव्हा. तिथं.
हा त्याच्यावरनं चालायची ना डुबुक डुबुक पाऊल वाट होती. थोडी घसरली इकडे तिकडे कलनली की भया पटदिशी त्याच्यावरनं घसरायचा कोलांट उड्या खात डायरेक्ट खाली राहणार. आणि त्याच्याबरोबर दोघं संघच असायची. लय मजा यायची, पोरं लहान होती तेव्हा. आणि रानातली कामं राहायची सारखी तेव्हा ज्वारी काढ कुठं हरभरा गहू ही सुगीचं दिवस. त्याच्यामुळं आम्ही असायचो दोघं पण कामात, गुरं होती बैल होती गाया शेळ्या, त्याच्यामुळं त्यांना खायला पाणी रानातली कामं ह्यांच्याकडे लक्ष द्यायला जास्त वेळच भेटत नसायचा.
पहिले इथं हा जनावर होती पण गया बघितलं का पहिले?
हा बैल पण होती चार दोन किती चार बैल होते हाय ना, चार बैल होते मोठी मोठी.
बैल नाही बघ बैल पण
सगळं ही रान वहीत होतं त्यावेळेस.
जर्शी गाय वगैरे बघितलं का इथं? ते लिंबाला बांधल्या.
जरशा गाया पण होत्या, शेळ्या पण होत्या, कोंबड्या ही सगळं सगळं होतं. आता काहीच नाही. आता कोंबड्यांना सगळी अडचण झाली ना त्याच्यामुळं सगळी ते मुंगस बोको काल आहे ना मी तुम्हाला सांगायचं राहिलं, इथून आहे ना राखुंडी कलरचा ना बोक होता.
सगळं पाडायला.
मला तर वाटलं कोल्हाच या, इतका मोठा हो इथून इथून इथं नानांच्या रानात गेला ती काना अशी उभा होती, चांगला मोठा होता, कोल्यावणीच होतं.
कुठं?
आणि परत नीट बघितलं म्हणलं इथं बोका दिसतोय या शेपटी मांजरावणीच दिसलं.
एवढेच होते कोल्ह तर एवढंच असतं.
हा तेवढंच होतं ती राखुंड्या कलरचं होतं आणि चपकाळा असं
कोल्हा बारकंच असतं. लाळेचं होतं.
काळे सफेद काळे सफेद
लंबुळ होतं, लय पण जाड नव्हतं,
झाड असतात बोक.
लय पण काळं नव्हतं आणि लय राखुंड नव्हतं.
हो.
इथूनच गेलं ते. त्याच्यामुळे कोंबड्या करायची सोयच नाही. इतकं म्हणजे पिल्लं सोडली कोंबड्या सोडल्या, मोठ्या कोंबड्या सुद्धा धरून नेते ती.
अडचण
आणि माणसं पण अशी तिथली की चोरून पण नेते ती. चार कोंबड्या नेल्या चोरून.
काय जायचं.
त्याच्यामुळे ती कोंबड्यांचा नादच सोडून दिला करायचाच. आणि आपण पण इथं कधी नसतो मुक्कामाला, बारामतीला पण असतो, मग इथं लक्ष सारखंच आपल्या घरी कोण ठेवायचं.
घरी आहे बाबा जिमी जाऊनच येत येऊनच देत नाही.
आता इथं मोंट्या कुठे गेला, मोंट्या तिथं बसला या, ते थोड्या वेळ थांबतो इथं, आम्ही गेलो की ती पण जातो गावात निघून, गावातल्या घरी थांबतो.
जिमी नाही बाबा. जिमी तिथंच असते. एक कोंबडी जात नाही.
जिमीला दुसरीकडे जायला पर्याय नसेल, पण ह्याला हाय की इथं इथल्या घरी नाही गावातल्या घरी थांबतो.
ती जाते की मम्मी सगळं रानात जाते.
जाते का?
मग काय सगळं होस तर थांबते, लाख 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 करते, तिला जमतच नाही म्हणून तसं.
हा उन्हात धापा देत असन.
ती कूलर लावून झोपते तिथं, कूलर लावायला लागते तिला.
होय
घरी आली कूलरचा आवाज आला की डायरेक्ट बाहेर नाही येऊन घरात बस.
घरातच <laughs> भारी काम आहे.
फक्त ती मम्मीला भीती, मला भेटच नाही, डायरेक्ट अंगावरती.
तू लाड करतो ना त्याच्यामुळं. होय व मग बैठला पानता त्याचा व्हिडिओ
हो. बघितलं की.
कस काय वाटला?
मस्त झालं.
मस्त झालाय का? दाजी बसलं होतं व्हिडिओ बघत, त्याच्यामुळे मोबाईल काय घेतला नाही. दाजींचा व्हिडिओ बघून झाला तेव्हा मोबाईल घेतला या आणि व्हिडिओ घ्यायला सुरुवात केली. मग काय अजून?
12-13 वर्ष.
12-13.
आता 11:45 वाजले असते ना बहुतेक.
12-13 वाजता.
काकाला सांगते फोन करून हितच आहे म्हणून.
मग अशी फोन आलता जेवायच्या टायमाला.
हा, मी भाजी फोडणीला टाकते तवरच फोन आल्या, आकाला सांगते जेवण करतो या. खोटं नाही सांगायचं कधी, हाय ही खरं सांगायचं. बाहेरच्यांना जाऊ दे पण घरच्यांना कधी खोटं नाही सांगायचं.
जेवणच करायला बंद करत.
जेवण करायला वाढायचं होतं अजून.
नुसतं फोडणीला टाकलेली.
हा नाही कधी पण घरच्या आपली जी जवळची सगळी माणसं आहेत ना त्यांना खोटं नाही कधी सांगायचं. बाहेरच्यांना तू सांग पण घरच्यांना नाही कधी सांगायचं.
मग आलताच की एक फोन आताच.
हा हा मग ते जाऊ दे पण घरच्यांना कधी नाही खोटं बोलायचं.
आताच एक फोन आलता.
हाय म्हणायचं आका हाय मम्मी हाय, जेवण करायचं निघतोच आहे.
तुझ्या रानात
जेवायच्या आधीच जेवायला बसलं.
रानात कसुरी माळव काय पण असतं. ते ऑटोमॅटिक घरी आणून निघतं.
हा हा
तिकडं ते मला जायच्या टायमाला घेऊन जा म्हणलं.
हा.
अण्णा
गुलाबा इतकं भारी फुटलंय ना, 5 कळ्या आल्या, ती एक फांदी फुटली त्याला. दरगत आहे दाखवलंय भारी आलंय.
काळे दाखव जा. पडशील.
शाळेचे सांग पेपर कधी काय.
टेन्शन आहे तिला अभ्यासात.
दुसऱ्या व्हिडिओत आता.
मला बघ किती टेन्शन आहे अभ्यासात.
इकडं हिथं पण नीन वाटतं.
काल दिवसभर त्याने जेवण केलं नाही म्हणून 2 वह्या पूर्ण केल्या.
हिथे एक कळी आली, हिथे एक, हिथे एक, हिथे एक, हिथे एक.
येत होतं बरं का, मी बाहेरच होतो.
दुपारी केलता नंतर केलता, 2-3 वेळा फोन केलता.
बघा इथं 4 आणि खाली एक 5.
पूजा म्हणली दिवसभर जेवलं नाही काय, आता जेवलं.
हे डायरेक्टच आली बघा अशी. इथनं अशी डायरेक्टच कळ्या आल्यात.
डायरेक्ट आलं, इतकं फास्ट वाढलंय ना ती.
हिथे एक कळी आली,
8 दिवसात तर तेवढं झालंय ती. कोमार फुटून पलीकडच्या साईडला ना अलीकड दोन्ही साईडला दोन.
इथं 3 कळ्या आल्यात इकडं बघा.
आता ते गुलाब जात नाही चांगलं, खाली जमिनीला चिटकलं.
बोला दोन शब्द
<laughs>
बोला की,
बोल की तू बोल की.
बोला की.
चला असू द्या जाऊ द्या. आता सागर जाणार आहे जीवरवाडीला. व्हिडिओ झाला की त्याला पाणी देते प्यायला. पाणी पी, कारण उन्हाळा आहे, गाडीवरती नारळाला कोरड पडून ऊन लागेल, त्याच्यामुळे पाणी पी आणि निघा. हाय का नाही?
हा
तिथं आका वाट बघते म्हणून. आका जर नसती वाट बघत तर मग काय विषय नव्हता. रात्री इथं मुक्कामाला आलाय कारण आहे ना सकाळच्या वारी लवकर इथून जाता येईल, तिथून लवकर निघता यायचं नाही किंवा तिथून निघलं तर उशीर होईल, त्याच्यामुळं इथंच इतका उशीर केलाय.
इथनं निघू वाटत नाही ना.
हे नाही वाटत नाही. तुझं नाव सांगणार आहे तिथं.
<laughs> चालतंय, असू द्या. व्हिडिओला करा येऊन. मी पण जाते आता खुरपायला. आणि दोन वापर राहिलेत
मला पण औषध मारायचंय.
औषध.
दाजींचं, 2 पंप मारायचं राहिलेत. गव्हावरती औषध मारतात दाजी. बघा कशाचं औषध आहे व?
गव्हावरच.
अहो गव्हावरच पण काय टॉनिक किंवा कीटकनाशक, तणनाशक,
टॉनिक आहे. टॉनिक.
चला व्हिडिओला करा एंड.
टॉनिक आहे, टॉनिक म्हणजे गव्हाला असं फुगण असं. चला करा येण, जाऊ द्या. सागर जातोय आता, मी जाते खाली, जाते ना औषध माराय. तू घरातली कामं बघ. Bye bye.
अभ्यास कर बस. अभ्यास करत बस. शंभू बघ <laughs> किती टेन्शन आहे त्याच्या मागे अभ्यास. तू अभ्यासात टेन्शन घेत जा जरा.
होय.
हा.
चल.